राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव आजचे. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार नव्वद रुपये क्विंटल आज किनगावमध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सातशे रुपये क्विंटल किनगावमध्ये हरभरा बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज किनगावमधील हरभरा व सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, हे होते आजचे.